नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, बॅच नंबर 38मधली आपली 350 मादी शिल्लक राहिली. आणि मित्रांनो, आज 19वा दिवस आहे आणि यांचे लसीकरणाचे डोस पूर्ण झालेत मित्रांनो. 6, 12, 18व्या दिवशी आपण यांचं लसीकरण केलेले आहे. तर मित्रांनो, आता इथून पुढं दर 15 दिवसांनी किंवा दर 3 आठवड्यांनी आणि लास्ट दिली तरी चालतं. आणि मित्रांनो, याची विक्री चालू आहे आता. आता याचं 19व्या दिवशी याचं वजन जवळजवळ 200 ग्रॅमच्या आसपास होत आलं आहे आणि याची विक्री चालू आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल पक्षी अंड्यासाठी किंवा मटणासाठी तर जरूर संपर्क करावा. आपण त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. आणि एकदम टॉप क्वालिटीची मादी मित्रांनो, पाहू शकता, एकदम फ्रेश आणि टवटवीत. तर मित्रांनो, जर कोणाला अंड्यासाठी कोंबड्या पाळायच्या असतील तर आपल्याकडं कायमस्वरूपी लहान पिल्ले किंवा मिडियम माल किंवा जर जास्त रापला माल तर ते मग मोठा मालही मिळतो मित्रांनो. तर पहा, जे जे कोणी इच्छुक असतील, ज्यांना आवड आहे त्यांनी जरूर कॉल करा मित्रांनो. आणि आपण कुठेही पोहोच देत नाही. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी स्वतः येऊन पक्षी घेऊन जायचं मित्रांनो. येताना मात्र कॅरेट आणावं लागतात, म्हणजे पिल्लं एकदम सेफमध्ये घरापर्यंत जातात. पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे आणि फ्रेश माल आहे एकदम आणि कावेरीचा माल आहे मित्रांनो. याचं वजन 200 ग्रॅमच्या आसपास आहे आणि याचे सर्व डोस झालेले आहेत मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक केलेलं असेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.